श्री दत्त उपासना. श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामींनी दत्त भक्तांसाठी अनेक स्तोत्र, अष्टके, पदे, कवच, प्रार्थना रचल्या आहेत. त्यातील ओव्यांच्या नित्यपठणाने साधकांच्या शरीराभोवती रक्षा कवच तयार होते. त्यायोगे त्याच्यावर कोणत्याही बाह्य दुष्ट शक्तीचा हल्ला होत नाही. स्वामींनी रचलेली काही विलक्षण प्रभावी निवडक स्तोत्र, अष्टके इत्यादी या पुस्तकातून घेतली आहेत. यातील लेखकाने स्वतः रचलेली श्री दत्त दत्ताची मानसपूजा आणि वासुदेवानंद सरस्वती रचित दत्तमाला मंत्रचे पठण आम्ही करीत आहोत. लाभ घ्यावा. लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.
श्री दत्तात्रेय मानसपूजा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतै नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री मातृपितृदेवताय नमः. बाळविनवी सर्व देवतांना, बुद्धी मागे दत्त उपासनेला, ऊर्जा ओतून लेखनीत, मागे ओजस्विता जनकल्याणाला. श्री गुरु दत्तात्रेय आहेत कृपेचे सागर, रूप तुमचे माझे मनी राहो निरंतर. ब्रह्मा विष्णू शंकराची ही त्रयमूर्ती, स्मर्तुगामी होऊनी सदा भक्तासी उद्धरती. घेऊनी गोमाता श्वान, राही दत्त औदुंबराखाली, ध्यानस्थ त्यांची मूर्ती सर्व जगताची वाली. जोडुनी हात ठेवुनी माथा तव चरणी, शरणागत मी ऐक माझी विनवणी. प्रार्थना करीत मी हृदयासन मांडिले, बसुनी त्यावरी उमटू दे तव पाऊले. पूजेसाठी मी आणिली पुष्पे मोगरी, भक्तिभावाने मी ठेवितो तव चरणावरी. स्वीकारी मम पूजा तू कृपाळू दत्ता दयाळा, सेवा करीन सदा मी दर्शन दे कृपाळा. चरण धुण्या तव मी पाणी आणिले गंगेचे, स्नान करी बा मजकडून सुगंधी जलाचे. पात्री ठेवूनी दूध अभिषेक करीतो मी तयाचा, शरणागत मी तुझा ठेवी हात आशीर्वादाचा. पंचज्ञानेंद्रियाचे टाकून पंचामृत, सद्भावे देतो मी करी तू स्वीकृत. भक्तीच्या धाग्यांनी विणलेले वस्त्र निर्मल, नेसावे देवा कायेवरी तुझ्या कोमल. अष्टगंध आणिले तुझसाठी उगाळून, लावूनी भाळी घ्यावे देवा या सेवकाकडून. बिल्वपत्री ती त्रिगुणात्मक आणिले वाहण्या तुला, तुलसी दुर्वा वाहतो टाकून माझ्या सात्विक भाव भला. शेवंती पुष्पांचा हार मी अर्पण करी, सत्कार्याचा धूप माझा सरू दे आपुली दुरी. आरतीत मी भक्तीची वात लावतो, दत्ता तुला ती ज्योत प्रेमभावे ओवाळितो. नैवेद्य जीवाचा लावितो तव भोजनी, मीपणा सोडून मी लीन तुझ्याच चरणी.
पंचप्राणही अर्पितो पंचपक्वान्न रूपाने, पंचतत्वाची फळे अर्पितो शांतीच्या रूपाने. हस्तप्रक्षालन करी मम तपाचरणाने, विडा मम प्रीतीचा खाई तू आनंदाने. पूजा घेऊनी स्वीकारी मंत्रपुष्पांजली, अपार महिमा तुझा अपुरी माझी शब्दांजली. करी कृपा बाळावरी देऊनी आशीर्वाद निरंतर, प्रसन्न राही मजवर सदा हे दत्त दिगंबर. श्री दत्तमाला मंत्र. ॐ अस्य श्री दत्तात्रेय माला मंत्रस्य सदाशिव ऋषिः, अनुष्टुप् छन्दः, श्री दत्तात्रेय देवतः, ॐ इति बीजं, स्वाहा दधि शक्तिं, द्राम इति कीलकं. मम अज्ञाननिवृत्तिद्वारा ज्ञानवैराग्य चतुर्विध पुरुषार्थसहित अभीष्ट मनोकामना सिद्ध्यर्थे जपे विनियोगः. अथ श्री दत्तमाला प्रारभ्यते. श्री गणेशाय नमः. पार्वती उवाच. मालामन्त्र मम ब्रूहि प्रिया यस्मादहं तव. ईश्वर उवाच. शृणुर्देवी प्रवक्ष्यामि मालामन्त्रानुत्तमम्. ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय स्मरणमात्रसम्पुष्टाय महाभयनिवारणाय महाज्ञानप्रदाय चिदानंदात्मने बालोन्मत्तपिशाचवेषाय महायोगिनी अवधूताय अनसूयानंदनवर्धनाय अनघाय आनंदवर्धनाय अत्रिपुत्राय सर्वकामप्रदाय ॐ भवबंधनविमोचनाय आं साध्यबंधनाय ह्रीं सर्वविभूतिदाय क्रों असाध्याकर्षणाय ऐं वाक्प्रदाय क्लीं जगत्रयवशीकरणाय सौं सर्वमनःक्षोभनाय श्री महासंपत्प्रदाय ग्लौं भूमंडलाधिपत्यप्रदाय द्रां चिरंजीविने वषट् वशीकुरुः वशीकुरुः वौषडाकर्षय कर्षय रूं विद्वेषय विद्वेषय फट् उच्छाटोच्छाटय टह टह स्तंभय स्तंभय खें खें मारय मारय नमः संपन्नय संपन्नय स्वाहा पोषय पोषय परमंत्र परयंत्र परतंत्राणि छिंदी छिंदी ग्रहा निवारय निवारय व्याधीन् विनाशय विनाशय दुःखं हर हर दारिद्र्यं विद्रावय विद्रावय देहं पोषय पोषय चिन्तं तोषय तोषय सर्वमंत्रस्वरूपाय सर्वयंत्रस्वरूपाय सर्वतंत्रस्वरूपाय सर्वपल्लवस्वरूपाय ॐ नमो महासिद्धाय स्वाहा. चतुशतजपा सिद्धिः. ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय.